नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, मी विभास कोलते स्वागत करतो तुमचे पुन्हा एकदा आपली बातमी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज दोन मोठ्या अपडेट समोर आले आहेत. पहिले अपडेट असे आहे की तुम्हाला दिवाळीमध्ये डबल बोनस भेटणार का, असे एक पहिले अपडेट आले आहे. तर दुसरे अपडेट असे आहे की जोपर्यंत तुम्ही ई के वाय सी करत नाही तोपर्यंत तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही का, अशी देखील एक बातमी आज चॅनल्सवरती फिरत आहे. काय आहेत या दोन मोठ्या अपडेट्स सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला देखील लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चला व्हिडिओला सुरू करूया. तर माझ्या सर्व मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता ladki bahin yojana आता ई के वाय सीच्या जाळ्यात अडकली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी देखील निकष डावलून या योजनेचा लाभ घेतला. निवडणुकीचा काळ असल्याने सरकार सरकारने त्यावेळी योग्य पडताळणी केली नाही, त्यामुळे सरकारला मोठा आर्थिक फटका बसला. मात्र आता आर्थिक झळ जाणवल्याने ई के वाय सी केल्यानंतरच दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. मात्र ई के वाय सीसाठी दोन महिन्यांची मुदत देण्यात आली आहे, त्यामुळे तोपर्यंत पैसे मिळणार नाहीत का, तर दिवाळीच्या हप्त्याचं काय होणार, असा प्रश्न लाड राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना पडला आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या कर्म कर्मचाऱ्यांची संख्या ही आठ हजार आहे. त्यामुळे सरकारचे अंदाजे पंधरा कोटी रुपये हे गेले आहेत. तर आता ही रक्कम वसूल करण्याचे आदेश राज्य सरकारने देण्यात आले असून त्यांच्या पगारातून टप्प्याटप्प्याने ही रक्कम सरकारी खात्यात वळवली जाणार आहे. म्हणजे जे काही सरकारी कर्मचारी होते, गव्हर्नमेंट एम्प्लॉईज, यांनी देखील या योजनेमध्ये लाभ घेतला होता. कारण निवडणुकीचा काळ होता, सरकारने एवढी पडताळणी केली नाही, सरसकट सगळ्यांना पात्र करू केले. पण आता मात्र त्यांना अपात्र केले आहे. प्लस त्यांच्याकडचे हे पैसे आहेत ते आता वसूल पगारातून कापण्यात येणार आहेत. तर ई के वाय सी आवश्यक आहे का, तर पहा, योजनेअंतर्गत लाभ मिळत राहण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. सरकारने सूचना जारी केल्यानुसार अंदाजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची अंतिम मुदत आहे. म्हणजेच तुम्हाला ई के वाय सी सरकारने आता बघा अठरा सप्टेंबरला आदेश काढला होता, जी आर काढला होता, त्यापासून दोन महिने म्हणजे अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ई के वाय सी करण्यापर्यंत टाईम आहे. पण सर्व लाभार्थ्यांनी ई के वाय सी पूर्ण करणे बंधनकारक आहे. दरवर्षी जूनपासून ई के वाय सी अपडेट करणे अनिवार्य असेल. फसवणूक करणाऱ्या लाभार्थ्यांना लो रोखणे आणि योग्य पात्र महिलांना निधी पोहोचेल याची खात्री करण्यासाठी ई के वाय सी करणे गरजेचे आहे. सर्व लाभार्थी महिलांना आता ई के वाय सी दोन महिन्याच्या आत करणे आवश्यक आहे, अन्यथा पात्र पात्र ठरवले जाणार नाही. आता मोठी अपडेट अशी आहे की दिवाळीला दोन हप्ते मिळणार का, डबल बोनस हा मिळणार का? कारण की गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये दिवाळीला दोन महिन्यांचे पैसे एकत्र आले होते. चौथा आणि पाचवा हप्ता सरकारने एकत्र दिल्यामुळे लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये ॲडव्हान्स मिळाले होते, म्हणजेच एकूण चार हजार पाचशे रुपये लाभ मिळाला होता. त्यामुळे यावर्षी सरकार अशी भेट देणार का याबाबत चर्चा रंगली आहे. मात्र सरकारने अशी कोणतीही माहिती दिली नाही. तर डबल बोनसची अशी बातमी का फिरत आहे? कारण की गेल्या वर्षीच्या दिवाळीला देखील सरकारने डबल बोनस दिला होता, कारण की तेव्हा निवडणुकीचा काळ होता, आचारसंहिता लागणार होती, त्याच्या आधी सरकारने डबल बोनस दिला होता. पण ह्या वर्षी सरकार डबल बोनस देईल का ह्याच्या अजून सरकारने कोणत्या प्रकारची पुष्टी केली नाही, अशी फक्त बातमी मार-, मार्केटमध्ये फिरत आहे. तर दुसरी अपडेट सविस्तर पाहूया की ई के वाय सी पूर्ण होईपर्यंत पैसे मिळणार नाहीत का? तर पहा, ई के वाय सी करताना अनेक महिलांना तांत्रिक अडचणी येत आहेत. आधार क्रमांक टाकल्यानंतर ओ टी पी येत नाही, त्यामुळे अर्ज पुढे भरता येत नाही. ज्यांनी अर्ज भरला त्यापैकी निकषात न बसणाऱ्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, त्यांची नावे योजनेतून वळवण्यात आले आहेत. आता पहा, जे के वाय सीचा फॉर्म भरत आहेत त्यांना ओ टी पीच्या समस्या खूप येत आहेत, त्यामुळे त्यांचा फॉर्म पुढच्या स्टेपमध्ये जातच नाही. आणि ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यापैकी निकषात न बसणाऱ्या महिलांना जे आहे ते ह्यामध्ये अपात्र करण्यात आले आहे. निकष म्हणजे काय की एका एका घरामध्ये दोनपेक्षा जास्त महिलांना, म्हणजे एक विवाहित आणि अविवाहित लोक महिलांनाच फक्त लाभ देण्यात येतो. त्यानंतर सरकारी योजना नाही, सॉरी सॉरी बाकी सरकारी योजनेचा लाभ नाही घेतला पाहिजे, फोर व्हीलर गाडी नाही पाहिजे, सरकारी योजना सर सरकारी नोकरी नाही पाहिजे, त्यानंतर आमदार खासदार घरातला व्यक्ती नाही पाहिजे, असे खूप सारे निकष आहेत ते जे या निकषमध्ये बसतात. म्हणजे समजा एखाद्याच्या घरी कोण आमदार खासदार असेल तर त्याला या ह्याच्यामधून अपात्र केले जाईल, किंवा कोण बाकी सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर त्याला अपात्र केले जाईल. म्हणजे जी पात्रता आहे, जी पात्रता जर त्यामध्ये बसत असेल त्या महिलेला, तरच ह्यांना अपात्र करण्यात येत आहे. सॉरी, जे या निकषामध्ये म्हणजे पात्र निकषामध्ये बसत आहेत ते ह्या ह्याच्यामध्ये नक्कीच पात्र होणार आहेत, त्यांना अपात्र केले जाणार नाही. तर दोन महिन्याच्या आत ई के वाय सी पूर्ण केल्यास त्यानंतर पैसे मिळण्यास सुरुवात होईल. मात्र त्या कालावधीत ई के वाय सी न झाल्यास लाभ मिळणार नाही. त्वरित ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot इनवर जा किंवा जवळच्या आधार केंद्राला भेट द्या. जर समजा मित्रांनो तुम्ही दोन महिन्याच्या आत ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला दोन महिन्यानंतर पैसे मिळणार नाहीत, तुमचे पैसे कायमचे बंद होतील, तुम्हाला कायमचे अपात्र केले जाईल. तर त्या त्यामुळे तुम्ही दोन महिन्याच्या आत तुम्ही हा फॉर्म भरून टाका. एकदम छोटासा फॉर्म आहे, मी लवकरच याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे, सिम्पल स्टेपमध्ये सांगणार आहे. तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण की नोव्हेंबर नंतर तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत टाईम वाढ वाढवला पण जाणार नाही आणि तुमचे पैसे पण होतील आणि त्यानंतर परत तुम्हाला कधी पैसे भेटतील याच्या प्रकारचे अजून कोणतेही अपडेट नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताचा फॉर्म भरून टाका. अठरा नोव्हेंबर तुम्हाला टाईम आहे. आणि आणि असं काय नाही की फॉर्म भरला नाही तोपर्यंत तुम्हाला पैसे भेटणार, असं काय नाही. सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला मिळणार, पण जेव्हा नोव्हेंबरचा हप्ता यायची वेळ येईल तेव्हा मात्र तुमची ई के वाय सी सरकार मागणार. जर तुम्ही ई के वाय सी केले असेल तरच तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळेल, आणि जर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर असा कोणताही हप्ता मिळणार नाही, याची तुम्ही नोंद घ्या. व त्यानंतर जे दिवाळीचा डबल बोनस भेटणार आहे त्या प्रकारच्या अशा कोणतीही बातमी अजून आली नाही. या संदर्भात जर काय अपडेट किंवा जी आर एफच्या स सरकारी सूत्राकडून सूत्रांकडून काय माहिती मिळाली तर मी या संदर्भात एक व्हिडिओ नक्कीच तुम्हाला बनवेल आणि देईलच. ते त्यामुळे तुम्ही अपडेटेड अपडेटेड राहा, खोट्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनलवरती नेहमी खऱ्याच बातम्या भेटतात, खोटी बातमी मी यामध्ये पसरवत नाही. तर यासुद्धा तुमच्यासाठी एक दोन महत्त्वपूर्ण अपडेट. चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केल्यास तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा. अशाच मी महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायचे विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.